नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ठाणे रायगड जिल्ह्याच्या सीमेवर आशिया खंडातील सर्वात मोठी इराणी मस्जिद बांधण्याचं काम 1993 साली सुरू करण्यात आलं होतं. 250 एकर जागेत ही मस्जिद बांधण्यात येत होती. मात्र तत्कालीन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी या मस्जिदीचं काम थांबवलं होतं. त्यानंतर आता ही वास्तू जीर्ण झाली असल्यानं तिचे स्ट्रक्चरल ऑडिट करून पाडण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी पालकमंत्र्यांकडे केली आहे. पालकमंत्र्यांनी देखील तातडीने जिल्हाधिकाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मस्जिदीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्यात. ठाणे जिल्ह्यात आशिया खंडातील सर्वात मोठ्या इराणी मस्जिदचं काम 90च्या दशकात सुरू करण्यात आलं होतं. या मस्जिदच्या कामाला अनेक ठिकाणांहून आर्थिक पुरवठा मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं काम देखील जलद गतीनं सुरू होतं. मात्र या मस्जिदला शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख कैलासवासी आनंद दिघे यांनी विरोध केला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या मस्जिदच्या कामाला सन 1995 साली 99 वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. इराणच्या धर्तीवर ठाणे जिल्ह्यात ही मस्जिद बांधण्याचा निर्धार करण्यात आला होता. मात्र प्रखर विरोधामुळे हे बांधकाम थांबवण्यात आलं होतं. मध्यंतरी या मस्जिद परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास बसेसमधून लोक जात असल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे आता हे आंदोलन हाती घेतलेल्या पक्षांचे दोन गट तयार झाले असून त्यांची न्यायालयात लढाई सुरू आहे. त्यामुळे या ज्वलंत प्रश्नाला आता मनसे आमदार राजू पाटील यांनी हात घातला असून पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे तातडीने स्ट्रक्चरल ऑडिट करून तोडण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी केली आहे. यावर पालकमंत्र्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतल्यानं मस्जिद पाडकामाला लवकरच सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. Bureau report, Indian TV news.
हो, ती जी माझी दहिसरच्या इथे दहिसर गावातली मशीद आहे, ती अनधिकृत होती आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तिचं काम बंद पाडलं होतं. ती अजूनही तशीच्या तशीच उभी आहे. सध्या तर तिथे काही ॲक्टिव्हिटीज चालू झालेल्या आहेत, लोक तिथे जातात. तर कोणतीही दुर्घटना होऊ नये, कोणत्याही प्रकारचं तिथे म्हणजे प्रार्थना लिगली केली जात नाही, नमाज पडला जात नाही. तर असा स्ट्रक्चर तो उभा आहे जो लोकांसाठी धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे मी मागणी केली की त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून ती धोकादायक असेल तर ती त्वरित सपाट करून टाका, पाडून टाका.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.